घेतला सगळा का विसरलाच नाही ना?
इथून बघ काय भेटतंय काढून.
नको काय नको आता. रानामध्ये भेटतील ना फाटे आपल्याला. हा याला घेऊया, रॉकीला घेऊया.
नको.
हा
धरशील तू?
नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नव्या व्हिडिओमध्ये. रानामध्ये निघालो आहे फिरायला, पार्टी असणार आहे आज. आणि गेल्या वेळी तुम्ही बघितलं असणार ती चिकनची पार्टी केली होती ती. यावेळेला केलीच्या पर्यावर निघालो, केलीच्या पर्यावर. लहान असताना जायचो तिकडे पोहायला वगैरे, आता बरीच वर्ष तिकडे गेलो नाही मी. बघूया तिकडे पाणी वगैरे काय बघूया, आता असेल तर ठीक आहे, कारण आता झरे आटलेत. खूप छान वाटतं रानातून चालताना, भारी वाटतं एकदम. दुपारचे 11:45 वाजलेत, जास्त ऊन नाही आहे, थंडी चालू झाली आहे गावी. बऱ्याच दिवसानंतर ह्या साईडला आम्ही आलो आहे, सहसा कधी येणं होत नाही इकडे. बघूया, वाट विसरलो आहे तरी पण बघूया, शोधत शोधत जाऊया. निखिल सगळी फाटी घेतल्यात. तुला माहिती आहे का निखिल रस्ता? रस्ता काढतोय आरामात आरामात आरामात. आता का माहिती इकडे येत नाही कोण ना, त्याच्यामुळे रस्ता बंद झाला आहे बघा. तरी पण वाट काढतोय आम्ही त्यातूनच. बरोबर आलोय का आपण? हा खूप झाडे वाढले. रानटीत जाणाऱ्यांची थोडी भीतीच वाटते, कारण आता जंगलात जास्त कोणी येत नाही. रस्ता आम्ही विसरलोय, आता इथूनच पुढे पुढे जाऊया, बघूया भेटतोय का रस्ता. पाणी आहे अजून थोडं थोडं, थकलोय. ज्या ठिकाणी जायचं आहे ना आपल्याला ते ठिकाण नाही अजून भेटलंय. बघूया, ट्राय करूया. बघा निखिल कसा गेला.
सापडला रस्ता फायनली. ह्या बाजूने आणि ह्या बाजूने आम्ही यायचो. आता कसं झालं माहिती आहे का, आता ह्या साईडला कोण येत नाही. इकडे कपडे धुवायला यायचो पूर्वी ह्या बाजूला. त्या बाजूवरती कातळ आहे, खूप मोठं कातळ आहे, ते तुम्हाला दाखवतो आता. तिकडेच आपण आता पार्टी करूया. सगळं हे बघा पूर्ण एकदम बंद झालं. निखिल गेला आतमध्ये बघा. निखिल कुठून गेलास तू? कुठून परत येऊ? ह्याला हवा टाईट होणार आहे, बघूया. बघा ह्यातून जायचं आहे, कसं जाणार, सगळं बंद आहे. अरे बापरे, हां ते बंद झालं सगळं. असेल जागा मला वाटतं, चल घेऊया. दमला? हा, खूप दिवसांनी आलोय, शोधत शोधत आलोय जागा ती. हे बघा सगळं बंद झालंय, आता कोण येत नाही ना रानामध्ये. पूर्वी यायची लोक, गुरं वगैरे घेऊन यायची, त्यावेळेला रस्ता वगैरे असायचा रानामधून. पूर्ण सगळं बंद झालं आता. थोडी भीती वाटते रानामध्ये यायला. पूर्वी माणसं रानामध्ये सुरू असायची, आता एक माणूस नाही रानामध्ये. बघा, निखिल बघा. अरे बापरे, भेटला? हा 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 हा, चला भेटली फायनली जागा. थकलो. कुठे भाजूया? सावलीमध्ये घे ना, इथे खाली घे निखिल, इथे खाली घे. लहानपणी खूप फिरायचो इकडे. माचीस देऊ, बस झाला ते. आधी ही पेटवून घे पातेली.
पातळी पेट गेलं काय? हां, थोडी ही छोटी छोटी आहेत ना, ती पेटली ना एकदा की चांगला पेट गेला. पेटलाय बघा. ट्राय करत होतो कधीपासून, पेटतच नव्हता. पेटू दे त्याला ना. चिकन घेतलं आहे आपण धुवून स्वच्छ असा.
सुरी पण काढ, त्यात ठेव पिशवी.
सुरी कशामध्ये काय? मसाल्यामध्ये हे मीठ टाकलं आहे आणि हे चिकन मसाला आणला आहे.
आपण मिक्स करूया ना.
हां, चिकन मसाला पण टाक. मीठ बरोबर होईल ना? निखिल एकदम व्यवस्थित लावून घेतो त्याला. दोन रेडी झाले आपले पीस. रानामध्ये फिरायची मजाच वेगळी, मस्त एकदम शांत वाटतंय, निवांत वाटतंय, एकदम भारी वाटतंय एकदम. पीस आपले सगळे रेडी झालेत मसाला लावून. इथं फुका मार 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 मार. आता कसं पेट घेतला.
ह्याला जागा पेटवू ना.
ठीक आहे ते.
इकडे कलेजे आहेत आणि इकडे पीस आहेत, मस्त एकदम भाजून घेतलेत. आपण घरी करतोच म्हणा पार्टी, परंतु रानामध्ये येऊन पार्टी करायची मजाच वेगळी आहे. शेजवान चटणी पण आपण घेऊन आलो आहे.
नाही पीस. गांजे लय कर आपले. गांजे.
टेस्टी आलं एकदम,
खातो होतो.
भरलं बरं.
हे सकाळी 7 वाजता घरी आला, एवढा काय होतं मग?
हां,
हे बघ.
चला आता आम्ही निघतोय. पार्टी वगैरे एकदम मस्त झाली, मजा आली ना,
हा.
धमाल. तुम्हालाही बघायला मजा आली असणार. दुपारच्या आता 1 वाजलेत, बराच वेळ होतो रानामध्ये आणि निवांत वाटत होतं, शांत वाटत होतं एकदम. आजचा ब्लॉग हा तुम्हाला कसा वाटला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये तुम्ही नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. पुन्हा भेटू आपण अशाच नव्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.